असं तयार करा पीठ, म्हणजे तुमच्या चकल्या होतील कुरकुरीत. मी प्रतिभा भार्गव कदम आज तुम्हाला दाखवते diwali स्पेशल चकली. अशी बघा चकली ही कुरकुरीत होते छान आणि कमी त्यास कमी साहित्यापासून आणि झटपट होणाऱ्या ही चकली आहे. हे मी घेतले गव्हाचं पीठ चार वाटी आणि एक वाटी मुगाची डाळ. प्रमाण अगदी बरोबर घ्या, एक वाटी मुगाची डाळ तर चार वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, म्हणजे प्रमाण बरोबर होतं. आणि ही मुगाची डाळ मी आता स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यात पाणी ठेवायचं आणि आता कुकरच्या भांड्यामध्ये मी कुकरमध्ये ठेवले आहे आणि हे चार वाटी गव्हाचं पीठ घेतले. हे पीठ एका आपण साध्या कॉटनच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. असं हे पीठ घ्यायचं आणि छान असं घट्टसर बांधून घ्यायचं. असं कॉटनचाच कपडा घ्या, अशा प्रकारे याचा असं बांधून घ्यायचं कपडा, असं छान बांधून घ्यायचं. आणि मग नंतर आपण असं कुकरच्या डब्यामध्ये ठेवायचं हे पीठ. गाठ खाली आली पाहिजे आणि वरती पीठ आलं पाहिजे, अशा प्रकारे ठेवा. आणि हे कुकरला मुगाची डाळ खाली आणि वरती ते पीठ ठेवायचं आणि कुकरचं झाकण बंद करून आता एक तीन ते चार शिट्या आपल्याला करायच्या आहेत. आता आपण ह्याच्या चार शिट्या करूया. ह्या चकल्या झटपट होणाऱ्या आहेत आणि मस्त कुरकुरीत होतात एकदम, आणि साहित्यसुद्धा कमी लागतं. आपण भाजणीच्या पिठाला खूप वेळ लागतं, ते भाजावं लागतं, नंतर चक्कीतून दळून आणावं लागतं, त्यापेक्षा हे आपलं साधी आणि सोप्या पद्धतीत. हे बघा, हे पीठ झालं वाफवून आणि ही मुगाची डाळसुद्धा छान शिजली. आणि हे पीठ आता आपण थंड झाल्यावरती कपडा तो काढायचा आणि असा पिठाचा गोळा तयार होता बघा. अशा प्रकारे याला पाणी वगैरे काहीच लावायचं नाही, सुकं पीठ बांधून घ्यायचं. असा आपला पिठाचा गोळा आता तयार झाला. हे आपण आता फोडून घ्यायचा. हा आपल्याला हाताने पण सुद्धा असं तुटला जातो, असं छान असा फोडून घ्यायचा. आपण एखाद्या वरवंट्याने सुद्धा ठेचून घेऊ शकतो, पण हा मिक्सरला केला की कसा बारीक होतो, म्हणून हा थोडा असा ठेचून घेऊया आणि नंतर आपण तो मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे छान तुकडे करून घ्यायचे, असे बारीक तुकडे करून घ्यायचे. आणि हा पटकन तुटतो, काय एवढं हे नाही, पटापट तुटला जातो तो. हाताने सुद्धा तुम्ही केला तर थोडे एका मध्ये एक एखादे दाणे वगैरे राहतात, म्हणून आपण हे मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे ते एकदम बारीक होत जातं. हे बघा, अशा प्रकारे सगळं तोडून घ्यायचं. बघा, हाताने सुद्धा आपला दाबला जातो पिठाचा गोळा, असं हाताने सुद्धा आपण फोडू शकतो असं छान. आता आपण हे सगळं एकदा मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे एकदम बारीक होईल ते.
असं छान येतं, एक दोन वेळा असं फिरवायचा मिक्सर की मग ते छान बारीक होतंय. बघा अशा प्रकारे पीठ हे बारीक झालं. असं बारीक करून घ्यायचं. आता आपण एका प्लेट ताटामध्ये काढून घेऊया आणि ते राहिलेलं आहे ते सुद्धा आपण बारीक करून घेऊया. हे आता सगळं आपण आता बारीक करून घ्यायचंय. हे पण बारीक झालं. असं मिक्सरला कसं छान बारीक होतं. आणि एका साईडला आपण आता कढई ठेवूया तेल तापायला. हे पीठ तयार होईपर्यंत आपलं तेलसुद्धा गरम होईल. थोडा मंद गॅस करून तेल आपण गरम करायला ठेवूया. आणि ह्या पिठामध्ये आपण दोन चमचे मिरची पावडर टाकली, अर्धा चमचा हळद टाकायची, जास्त नाही टाकायची. हिंग टाकायचा अर्धा चमचा, नंतर ओवा टाकायचा, एक चमचा ओवा टाकूया आणि एक दोन चमचे आपण पांढरे तीळ टाकायचे आणि चवीनुसार मीठ घालूया. अशा प्रकारे हे सगळं आता पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. पिठाला सगळं मसाला लागला पाहिजे आपला. तुम्हाला तिखट जेवढं कमी जास्त पाहिजे असेल तसं टाका. अशा प्रकारे हे सगळं मिक्स करून घेऊया. हे छान पिठाला लागलं पाहिजे सगळं मसाला, तीळ वगैरे सगळं. आणि काही थोड्या एका एक दोन गाठी राहिल्या असेल तर सुद्धा आपण हाताने बारीक करू शकतो. हे बघा अशा प्रकारे ते बारीक पटकन होतं. हे बघा असं छान असं आता मिक्स करून घेतलं. आणि इकडे आपली ही मुगाची डाळ सुद्धा छान शिजली गेली. तिला काय हाताने चुरायची किंवा तुमच्याकडे पावभाजीचा मेसर असेल तर त्याच्याने बारीक करा, पण हाताने ही छान मिक्स होते. हे बघा अशी झाली, ही छान शिजली गेली आहे ना. चार शिट्या काढायच्या कुकरच्या, म्हणजे ती डाळ छान शिजली जाते. आणि या पिठामध्ये आपण घालूया. आणि पहिला आपण त्या डाळीमध्येच पीठ भिजवून घ्यायचं, जेवढं भिजेल तेवढं भिजवायचं. आणि नंतर जसं आपल्याला पाणी लागेल तर पाणी आपण कोमट घालायचं, थंड पाणी घालायचं नाही आणि जास्त गरमसुद्धा पाणी नाही घालायचं. आपला हात ते होईल तेवढं कोमट पाणी घ्या. असं कोमट पाणी घालायचं आणि कोमट पाण्यामध्ये हे पीठ भिजवायचं. असं छान भिजवून घ्यायचं. पीठ जास्त पातळसुद्धा करायचं नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. बघा पातळ केलं तर आपली चकली नरम पडू शकते, म्हणून पीठ पातळ करायचं नाही. असं कोमट पाणी घ्यायचं, जेवढं आपल्या हाताला सोचवेल ना तेवढंच गरम पाणी घ्या. जास्त कडक पण नका घेऊ आणि जास्त थंड नाही घ्यायचं. असं आता पिठाचा आपण छान असा मळून गोळा तयार करून घेऊया. पाणी थोडं थोडं घाला, जास्त एकदम पटकन घालायचं नाही, नाही तर पीठ पातळ होईल. सैल झालं तर चकली नरम पडेल. म्हणून असं छान असा आता गोळा बघा मळून झाला. बघा एकदम घट्ट असा मळला गोळा. अशा प्रकारे गोळा तयार झाला पाहिजे.
घट्ट झाला पाहिजे. आणि हा आपण आता झाकण लावून ठेवूया एका साईडला. आणि एक गोळा आपण काढून घेतला, तो छान आता मळून घ्यायचा आणि मग चकलीच्या भांड्याला आपण पाणी लावायचं आणि त्याच्यात हा गोळा टाकायचा साशामध्ये. बघा अशा प्रकारे जेवढं वरती जास्त असेल ते पण काढूया. आणि साशामध्ये सुद्धा आपण चांगलं पीठ भरायचं, पोकळ राहता कामा नये, असं छान दाबून भरायचं. आणि चकली करताना हे पीठ छान मळून घ्यायचं. आधी एक एक गोळा काढायचा आणि तेवढाच मळायचा. आपल्या साच्यात जेवढा राहील तेवढाच काढायचा, तेवढंच मळायचं. आणि आता आपण मी टिश्यू पेपर घेते, टिश्यू पेपरवरती आपण हे चकल्या पाडूया. आता आपण या टिश्यू पेपरवरती चकल्या पाडून घ्यायच्या. हे बघा अशा प्रकारे या चकल्या पाडायच्या. पहिला मध्ये जो असतो तो आपण चिटकवून घ्यायचा, म्हणजे ते सुटणार नाही चकली. आणि अशा प्रकारे छान अशी जेवढी तुम्हाला लहान पाहिजे मोठी पाहिजे ती साईज करायची. एक चार ते पाच पेर केले की चकली बास होते. हे बघा अशा प्रकारे सगळे आता आपण पाडून घेऊया आधी. अशी छान चकली पडते बघा, काटे सुद्धा सुंदर येतात. चकलीची प्लेट लावताना खालच्या बाहेरच्या बाजूला खरखरीत असते ना ती बाहेरच्या बाजून लावायची आणि गुळगुळीत असते ती आतल्या बाजून लावायची, म्हणजे चकलीला काटे छान येतात. हे बघा अशा प्रकारे. नाही तर काटे आतमध्ये लावून अच्छा चकलीचा साचा उलटा लावला तर चकलीचे काटे येत नाहीत बरोबर, म्हणून खरखरीत जी असते ती बाहेरून लावायची, म्हणजे त्याला काटेसुद्धा छान येतात. अशा प्रकारे बघा आपली चकली तयार झाली. आता आपण ही थोडी पाडून घेऊया आणि मग तळायला घेऊया. हे बघा आता मी हे चार काट केले आहेत. आता आपण ह्या तळायला घेऊया आधी. थोड्या थोड्याच करायच्या आणि तेवढ्या होतील तेवढ्याच तळायच्या. आता आपलं कढईमध्ये तेलसुद्धा आपलं गरम झालं असेल, एका साईडला आपण गरम करायला ठेवलेलं. हे बघा ते सुद्धा छान गरम झालं. आणि ह्याच्यामध्ये गॅस मंद करायचा, जास्त तेल तापवलं तापवायचं नाही. आणि अशा आपण हे चकल्या सोडायच्या आतमध्ये, जेवढ्या राहतील तेवढ्याच चकल्या सोडा. आधी आपण चकलीला हात लावायचा नाही, चकली पूर्ण ते बुडबुडे जे गेले ना की नंतर आपण चकली उलटी करायची असते, नाही तर आधीच केली तर चकली तुटली जाते. म्हणून हे पूर्ण चकली खाली बसून वरती आली ना की मग ती उलटी करायची. बघा आता अशा प्रकारे वरती आली, आता ही उलट्या करून घेऊया आपण, म्हणजे उलटी बाजून सुद्धा आपली शेकली जाईल. आणि मंद गॅसवरती शेकवायची. हे बघा अशा प्रकारे छान बुडबुडे आलेत आता. आता हे बुडबुडे जसे कमी झाले ना की मगच चकली बाहेर आपण काढायची.
हे बघा, ही कलर कशी छान आला ना, लाल लाल कलर सुद्धा छान येते आणि चकली सुद्धा छान कुरकुरीत होते. हे बघा, अशा प्रकारे चकलीचा कलर सुद्धा छान आला. बघा, अशा प्रकारे आपली चकली झाली तयार. या दिवाळीत तुम्ही ही चकली नक्की करून बघा, खूप छान आहे आणि साधी आणि सोपी पद्धत आहे आणि थोडक्यात साहित्यापासून ही चकली बनते आणि गव्हाच्या पिठाची असल्यामुळे ती पौष्टिक सुद्धा आहे. हे बघा कशी कुरकुरीत झाली. हे बघा, हे बघा एकदम मस्त कुरकुरीत झाली ना.